लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशाने चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. माझी लाडकी बहीण योजनेत अविवाहित लाभार्थ्यांना वडिलांची व विवाहितांना पतीची eKYC आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न पडताळणीसाठी eKYC अनिवार्य आहे. eKYC प्रक्रियेमुळे दिवाळीचा लाभ उशिरा मिळण्याची शक्यता आहे. सोलापूर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची eKYC बंधनकारक करण्यात आले आहे. सरकारच्या नव्या निर्णयानुसार योजनेतील अविवाहित लाभार्थ्यांना वडिलांची तर विवाहितांना त्यांच्या पतीची देखील eKYC करावी लागणार आहे. त्यातून लाभार्थी कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर दिवाळीत मिळणारा लाभ लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर झालेल्या लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातील 2 कोटी 59 लाख महिलांनी अर्ज केले. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 11,09,000 महिला होत्या. मार्च 2025 पासून योजनेतील लाभार्थ्यांची निकषाच्या आधारे चाळणी सुरू आहे. शेवटच्या टप्प्यात आता राज्य सरकारने eKYC बंधनकारक केले आहे. त्यातून वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असलेल्या लाभार्थी शोधले जाणार आहेत. नव्या निर्णयानुसार लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असल्यास त्या महिलांचा लाभ बंद होईल. लाभार्थी महिलेचा विवाह झालेल्या असल्यास पतीचे आणि विवाह झालेला नसल्यास त्यांच्या वडिलांच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी त्यातून केली जाणार आहे. या प्रक्रियेत लाभार्थ्यांना त्यांची काही महत्त्वाची कागदपत्रे, माहिती पुन्हा अपलोड करावी लागेल. लाभार्थ्यांचे नाव, पत्ता, शिधापत्रिका क्रमांक, उत्पन्न व आधार कार्डची माहिती द्यावी लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवर लाभार्थी आधार क्रमांक नोंदवावा लागेल. यानंतर कॅप्चा कोड नोंदवा. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी सहमती द्यावी लागते. आधार प्रमाणीकरण सहमतीमधील मजकूर वाचून मी सहमत आहे या पर्यायावर, त्यानंतर OTP पाठवा हा पर्याय निवडा. आधार लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP मिळेल, तो टाकून सबमिट केल्यावर eKYC पूर्ण होईल.
पडताळणीचे चार टप्पे: लाभार्थी कुटुंबाकडे चारचाकी वाहन, इतर वैयक्तिक योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी, वयाची अट न पाळणारे लाभार्थी, उत्पन्नाची मर्यादा पडताळण्यासाठी ekyc बंधन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार सर्व लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. आता प्रत्येक पात्र लाभार्थ्यांनी ekyc करायची असून त्यासाठी ऑक्टोबर अखेरपर्यंत मुदत आहे. अविवाहित लाभार्थ्यांनी वडिलांची तर विवाहितांनी पतीची देखील ekyc करायची आहे. त्याशिवाय लाभ मिळणार नाही. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. ही अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे.